ओबीसींचा मोठा मोर्चा आज नागपुरात झाला नागपुरात मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या होम ग्राउंडवर संघाच्या होमग्राऊंडवर भाजपच्या होमग्राऊंडवर या मोर्चाचं वैशिष्ट्य म्हणजे जरी ओबीसी नेत्यांचा या मोर्चात सहभाग असला तरीही काँग्रेसच्या नेत्यांचा पुढाकार आणि जरांगे पाटलांवर काँग्रेसच्या नेत्यांनी ने केलेली आक्रमक टीका पाहता एक प्रकारे काँग्रेस पुरस्कृत ओबीसी समाजाचा हा मोर्चा होता असं म्हटलं तरी चुकीचं ठरू नये मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी यापूर्वीच ओबीसी समाजाचा डीएनए आणि भाजपचा डीएनए एकच असल्याचं स्पष्ट केलं होतं त्यामुळे जरांगे पाटलांच्या आंदोलनाला दाद न देता फडणवीस कोणत्याही स्वरूपात ओबीसी समाजावर अन्याय होऊ देणार नाहीत असं बोललं गेलं तरीही जरांगे पाटलांचं आंदोलन थांबवण्यासाठी फडणवीसांना नोंदी असणाऱ्यांना दाखले मिळतील असा जी आर काढावाच लागला फडणवीसांनी ज्याप्रकारे जरांगे पाटलांचं आंदोलन हाताळलं त्यानंतर त्यांचा उल्लेख पुन्हा एकदा चाणक्य म्हणून केला जाऊ लागला कशा प्रकारे ओबीसी समाजाला न दुखावता जरांगे पाटलांचं आंदोलन हाताळलं याचे दाखले दिले जाऊ लागले तेव्हा भाऊ म्हणून फडणवीसांचा कौतुक सोहळा देखील पार पडला पण आज फडणवीसांच्याच होम काँग्रेसच्या पाठिंब्याने ओबीसींचा भला मोठा मोर्चा पार पडला याचा अर्थ काय फडणवीसांची चाणक्य नीती फसली का की फडणवीसांची चाणक्य नीती फसू लागलीये आजच्या या मोर्चातून काँग्रेसने डावपेच कसे आखलेत फडणवीस या डावपेचात कसे अडकू लागलेत आणि याच मोर्चामुळे भाजपचं स्थानिक स्वराज्य संस्थेचे राजकारण कसं अडचणीत आलंय समजून घेऊयात नमस्कार मी शिवानी पाटील तुम्ही पाहताय आजचा आवाज तर याची सुरुवात होते सप्टेंबर महिन्याच्या सुरुवातीला झालेल्या जरांगे पाटलांच्या मुंबईच्या आंदोलनातून जरांगे पाटलांनी मुंबईत तळ ठोकला आरक्षण घेतल्याशिवाय माघारी जाणार सरसकट कुणबे दाखले मिळवून ओबीसी आरक्षणातूनच लाभ घेऊ असा निर्धार करून जरांगे पाटील मुंबईत पोहोचले होते मात्र देवेंद्र फडणवीस व भाजप यांची मूळ वोट बँक ओबीसीची राहिलेली आहे गत पंचवार्षिकमध्ये एकनाथ शिंदे मुख्यमंत्री असताना त्यांनी जरांगे पाटलांच्या मागण्या वेळोवेळी मान्य केल्या होत्या त्यावेळी मात्र एकनाथ शिंदेचा हस्तक्षेप अथवा एकनाथ शिंदेचा निर्णय म्हणून भाजप आणि देवेंद्र फडणवीसांनी वेळ निभावून नेली होती यावेळी निर्णयाचे सर्व अधिकार देवेंद्र फडणवीसांकडेच होते त्यामुळे जरांगे पाटलांच्या मागण्या मान्य केल्या नाहीत तर मोठ्या प्रमाणात मराठा समाजाचा उद्रेक आणि सरसकट मागण्या मान्य केल्या तर ओबीसी समाजाचा उद्रेक अशा कात्रीत फडणवीस सापडले होते पण फडणवीसांनी हे आंदोलन स्मार्ट पद्धतीने हाताळलं पहिलं तर आंदोलनाला आक्षेप घेतला तो कोर्टाने कायदेशीर पातळीवर हे चालल्याने थेट फडणवीसांवर आरोप झाले नाहीत दुसरीकडे जरांगे पाटलांच्या मागण्या सरसकट मान्य करायच्या नाहीत पण काही प्रमाणात त्या मान्य करायच्या असं ठरवण्यात आल्याचं दिसलं थेट ओबीसी समाजाचा असंतोष आपल्यावर किंवा भाजपवर येऊ नये म्हणून अगदी शेवटच्या क्षणापर्यंत मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस अथवा मूळ भाजपचा नेता जरांगे पाटलांच्या व्यासपीठावर गेला नाही काँग्रेसमधून आलेल्या विखे पाटलांकडे आंदोलन हाताळण्याची जबाबदारी देण्यात आली इथे जी आर निघाला जरांगे पाटलांनी तो मान्य केला आणि विजयोत्सव साजरा करण्यात आला पण हे सर्व करत असताना ओबीसी दुखावणार नाही त्याची काळजी घेतली गेली स्वतः फडणवीस आंदोलनस्थळी गेले नाहीत मूळ भाजपचा संघाजी पार्श्वभूमी असणारा एकही नेता व्यासपीठावर गेला नाही उलट सर्वच मराठा नकोत म्हणून माळी समाजाचे जयकुमार गोरे व्यासपीठावर गेले किंवा त्यांना ओबीसी दुखावू नयेत म्हणून व्यासपीठावर पाठवण्यात आलं आता ती उजळणी सांगण्याचं कारण म्हणजे देवेंद्र फडणवीसांनी जरांगे पाटलांचं आंदोलन हाताळताना कोणत्याही स्वरूपात ओबीसी दुखावणार नाही त्याची काळजी घेतली नोंद घेण्यासारखी अजून एक गोष्ट म्हणजे भुजबळ देखील या काळात शांत राहिले तशा सूचना देण्यात आल्या होत्या असं बोललं ज्या ओबीसी संघटना उपोषण करत होत्या त्यांच्यासोबत स्वतः फडणवीसांनी डायलॉग ठेवला ओबीसीजवर कोणत्याही प्रकारचा अन्याय झालेला नाही सरसकट मराठ्यांना ओबीसी प्रवर्गात घुसण्याचा मार्ग मोकळा झालेला नाही ज्यांच्या नोंदी असतील त्यांनाच कुणबे दाखले मिळतील असा प्रतिवाद या दरम्यानच्या काळामध्ये देवेंद्र फडणवीस करत होते पण हा प्रतिवाद तितका परिणामकारक होत होता का तर शंभर टक्के नाही असं म्हणावं लागतं कारण भाजप आणि देवेंद्र फडणवीस यांचा प्रभाव असणाऱ्या ओबीसी संघटना शांत राहिल्या पण लक्ष्मण हाके यांसारखे नेते गावखेड्यात उतरून या जी आरच्या विरोधात वातावरण निर्मिती करू लागले छोट्या छोट्या पॉकेट्स मधून ओबीसी विरोध सुरू झाला पण ओबीसी समाजातूनच इतर समाजाच्या प्रवर्गात आरक्षण मिळवण्यासाठी देखील आंदोलन सुरू झालेली पर्याये एक गठ्ठा ओबीसींचा आवाज इथे दिसत नव्हता आता या मागचा दुसरा राजकीय इतिहास देखील आपल्याला पाहावा लागतो राज्यात लोकसभा निवडणुका झाल्या विधानसभा निवडणुका झाल्या लोकसभा निवडणुकीत राज्यात भाजपचा पराभव झाला या पराभवासाठी जरांगे पाटलांचं आंदोलन कारणीभूत ठरल्याचं बोललं गेलं जरांगे पाटलांच्या मागण्या जानेवारी महिन्यातच एकनाथ शिंदेंनी मान्य केल्या होत्या त्यातून ओबीसी समाज नाराज झाल्याचं बोललं गेलं दुसरीकडे मराठा समाज नाराज होताच डबल इंजिन भाजपच्याच विरोधात गेलं पण लोकसभेच्या पराभवानंतर ओबीसींची मनधरणी करण्याचे प्रयत्न भाजपने जोरदार केले ओबीसी नेत्यांसोबत तिकीट वाटप अस्थान मायक्रो ओबीसीचं प्लॅनिंग करण्यात आलं भाजपच ओबीसीचं आरक्षण सुरक्षित ठेवू शकतं हा मेसेज फडणवीसांना यशस्वीपणे पोहोचवता आला दुसरीकडे जरांगे पाटलांच्या आक्रमक राजकारणामुळे ओबीसींचं मोठ्या प्रमाणात ध्रुवीकरण झालं जे भाजपच्या मागे उभं राहिलं आणि भाजपला विधानसभेत जातीची बेरीज करणे सोपं केलं राज्याच्या राजकारणात माधव पॅटर्नमुळे ओबीसींचा पाठिंबा भाजपलाच राहिलेला आहे त्यामुळे सहा महिन्याच्या अंतरात दूर जाणाऱ्या पुन्हा जोडून घेणं भाजपला तितकं अवघड गेलं नाही दुसरीकडे जातीच्या राजकारणाचा नेम अंदाज मळी आला नाही विशेषतः काँग्रेस आणि राष्ट्रवादीला न आल्याने किंवा आगामी इलेक्शनमध्ये काय होईल याची थेट खात्री नसल्याने या दोनही पक्षांनी ना थेट ओबीसींची बाजू घेतली ना मराठा समाजाची त्याचा फायदा एक प्रकारे भाजपलाच झाला आता येऊया आजच्या मुद्द्यावर तर जरांगे पाटलांच्या आंदोलनानंतर ओबीसीच्या टार्गेट केलं जात होतं पण ओबीसी आणि भाजप हे मतदान गृहित धरूनच हालचाली करण्यात आल्या जसं की शासकीय पातळीवर ओबीसी समाजाची उपसमिती आखण्यात आली पण हे राजकारण सोबत असलेला ओबीसी टिकवून ठेवणं यापुरतच मर्यादित होतं दुसरीकडे काँग्रेस थेट भूमिका घेत नव्हती त्याचा फटका काँग्रेसला बसू लागलेला हक्काची मराठा वोट बँक दुखावू या विचारातून काँग्रेस हा निर्णय घेत असावी पण गेल्या पाच वर्षात राष्ट्रीय पातळीवर आपल्यापासून दूर गेलेल्या याच ओबीसी समाजाची मोठ बांधण्याचा प्रयत्न राहुल गांधी करू लागलेत जाती आधारित जनगणनेची मागणी हे त्याचंच एक उदाहरण मोदींच्या विश्वकर्मा योजनेतून याच ओबीसी समाजावर फोकस ठेवण्यात येतो थे मात्र त्याचवेळी दृश्य माध्यमातून राहुल गांधी कधी ट्रक चालवताना दिसतात तर कधी गॅरेजवाल्यांसोबत बोलताना दिसतात महाराष्ट्राच्या गावबल्याच्या भाषेत सांगायचं चा तर अलुतेदार आणि बलुतेदार या दोनही फॅक्टरवर राहुल गांधी काम करताना दिसतात त्यातूनच मराठा दुखावला तरी चालेल पण या आरक्षणाच्या लढ्यातून ओबीसी कायम ठेवायचा प्लॅन काँग्रेसने थेट ऍक्टिव्ह केलेला दिसतोय आपण असं का म्हणतो तर आजच्या या मोर्चातच आलेल्या लोकांची नावं आपण तपासून घेऊ शकतो इथे विजय वडेट्टीवर माणिकराव ठाकरे सुनील केदार असे काँग्रेसचे नेते होते विशेषतः माणिकराव ठाकरे केंद्राच्या सल्ल्यानंतरच अशा व्यासपीठावर येऊ शकतात दुसरीकडे छगन भुजबळ अथवा बबनराव तायवाडे यांनी या मोर्चात सामील होणं नकारलं थोडक्यात जे काँग्रेसला पूरक आहेत ते या मोर्चातून अग्रभागी होते तर जे भाजपला पूरक आहेत ते या मोर्चातून बाहेर होते आजच्या या मोर्चातून वडेट्टीवारांनी देखील फडण फडणवीसांनाच टार्गेट करण्याचा प्रयत्न केलाय ते म्हणाले की आजच्या मोर्चात ओबीसीच्या तीनशे एकाहत्तर जाती आहेत दुसरीकडे मराठा ही एकच जात आहे शंभर टक्के लोकांना सत्तावीस टक्के आरक्षण आणि पंधरा टक्के लोकांना अठ्ठेचाळीस टक्के आरक्षण ही चाणक्य नीती आहे अर्थात हा प्रश्न विचारून फडणवीसांनाच टार्गेट करण्याचा प्रयत्न त्यांनी केलाय आता यात फडणवीसांची चाणक्य निती कशी फसताना दिसते तर ओबीसी हा फॅक्टरवर असंतोष होणार नाही हे फडणवीसांनी गृहित धरलं असावं त्याचं महत्वाचं कारण म्हणजे ओबीसी समाजाच्या संघटना या भाजप सोबत आहेत दुसरं कारण म्हणजे काँग्रेस या फॅक्टरवर शांतच होती भूमिका घेऊन मराठा समाजाला दुखवण्याची लिस्ट काँग्रेस घेत नव्हती पण ओबीसी मोर्चाच्या माध्यमातून का होईना काँग्रेस ऍक्टिव्ह झाल्याचं दिसलं आता हा विरोध काँग्रेसने कायम ठेवला तर मात्र ओबीसी समाजाचा भाजपचा बेस हलू शकतो त्याचा फटका फडणवीसांच्या राजकारणावर अर्थातच चाणक्य नीतीवर होऊ शकतो तुम्हाला काय वाटतं ओबीसी समाजाचं ध्रुवीकरण करण्यात काँग्रेसला यश येईल का की दरवेळीपणाने फडणवीस यातूनही चराखीने मार्ग काढतील तुमचं मत कमेंट करून सांगा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आजचा आवाज चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका धन्यवाद